eknath Shinde श्रीनगरला गेले आणि परत आले देखील, पण राज्यात यामुळे वेगळ्याच बातम्या सुरू आहेत. पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातील नागरिकांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी राज्य सरकारनं तातडीनं प्रयत्न सुरू केलेत. या परिस्थितीवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं बारकाईनं लक्ष आहे आणि त्यांनी आपल्या मंत्र्यांना आदेश देऊन मदतीसाठी विविध पावलं उचलायला सांगितलंय. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या मदतीने विशेष विमानांची व्यवस्था करण्यात आली. या विमानांनी अडकलेल्या पर्यटकांना काश्मीरमधून महाराष्ट्रात परत आणलं जात आहे. फडणवीस सरकार आपल्या यंत्रणा सक्रिय करत राज्यातील नागरिकांचं संरक्षण आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं कठोर प्रयत्न करत आहे. याच दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांचे विश्वासू मंत्री गिरीश महाजन हे श्रीनगरमध्ये आपलं समन्वयाचं काम पाहतायत. ते तिथं प्रत्यक्ष उपस्थित राहून घटनास्थळी होणाऱ्या मदत कार्यांचा आढावा घेत आहेत आणि या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व पावलांची अंमलबजावणी करत आहेत. पण यापेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा श्रीनगर दौरा. शिंदे यांनी स्वतःच काश्मीरमध्ये जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला आणि अडकलेल्या नागरिकांना मदत पुरवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यांच्या या अचानक दौऱ्याने अनेक चर्चांना जन्म दिलाय. काही लोकांच्या मते शिंदे यांचं काश्मीर दौरा एक राजकीय मोठं पाऊल आहे, तर दुसऱ्या गटाचं मत आहे की त्यांना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर विश्वास आहे आणि ते प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन आपल्या कुटुंबियांना मदत करतायत. या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे, महाराष्ट्र सरकार संकटाच्या काळात आपले कर्तव्य निभावत आहे, पण यामध्ये देखील राजकारण काही थांबलेलं नाहीये. संपूर्ण घडामोडींनंतर फडणवीस शिंदेंवर नाराज आहेत अशा चर्चा बऱ्याच होऊ लागल्यात. या सर्व चर्चा होण्यामागं नेमकं कारण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Pahalgam हल्ल्यात राज्यातील 6 नागरिकांचा जीव गेलाय. त्यामुळे अजूनही जे लोक त्या ठिकाणी अडकले त्यांच्यामध्ये मात्र प्रचंड भीतीचं वातावरण पसरलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर महाराष्ट्रातील अडकलेल्या पर्यटकांना सुरक्षितपणे राज्यात परत आणण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तातडीने महाजनांना दिल्लीला पाठवलं होतं. महाजन यांना दिल्लीला पाठवून त्यांनी केंद्र सरकारसोबत समन्वय साधण्याचे आदेश दिले होते. प्रसार माध्यमांशी बोलताना फडणवीस यांनी याबाबत माहिती दिली होती. त्याचप्रमाणे फडणवीस यांनी काही मंत्र्यांना पुणे आणि मुंबई विमानतळावर उपस्थित राहण्याची सूचनाही दिली होती, जेणेकरून ते विमानतळावर देखील नागरिकांना मदत पोहोचवू शकतील. हे सगळं काही सुरू होतं. केंद्र सरकार, राज्य सरकार ऍक्टिव्ह मोडवर येत मदत कार्य करत होतं. पण या सर्व घडामोडीमध्ये मध्येच एक बातमी आली आणि त्यामुळे सर्व काही राजकीय क्षेत्राकडे वळालं. एक मोठी बातमी समोर आली की उपमुख्यमंत्री eknath shinde स्वतः श्रीनगरला जाणार आहेत अशी, आणि शिंदे यांचा श्रीनगर दौरा ही एक मोठी घटना ठरली. खरं तर एकनाथ शिंदेकडूनही आपल्या मंत्र्यांना ठिकठिकाणी जबाबदारी सोपवण्यात आली होती. अगोदरच शिंदेंनी त्यांची एक टीम आधीच श्रीनगरला पाठवली होती, जेणेकरून अडकलेल्या पर्यटकांना तातडीनं मदत मिळू शकेल. शिंदे आणि त्यांच्या टीमने तिथं सुरक्षा आणि मदत कार्याचं समन्वय सुरू केलं होतं. तरीही eknath shinde स्वतः श्रीनगरला गेले आणि इथेच पुन्हा एकदा युतीत नाराजी नाट्य सुरू झालं.
पण यावेळी शिंदे नाराज नाहीत तर फडणवीस नाराज आहेत अशा चर्चांनी जोर धरलाय. महाराष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून गिरीश महाजन श्रीनगरला गेले असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे श्रीनगरला का गेले यावरून या नाराजीला सुरुवात झाली. म्हणजेच काय, तर सरकारचा प्रतिनिधी म्हणून महाजन गेलेले असताना देखील शिंदेंनी जायला नको होतं असं अनेकांनी मत मांडलं. शिंदे यांनी मात्र स्वतःला एक सामान्य कार्यकर्ता आणि शिवसैनिक म्हणून श्रीनगरमध्ये आल्याचं स्पष्ट केलं. यावरून अनेकांना शंका येते की शिंदे यांनी श्रीनगर दौऱ्याला स्वतःहून का प्राथमिकता दिली? गिरीश महाजन हे राज्याचे प्रतिनिधी आहेत आणि राज्य सरकारच्या अधिकृत कामासाठी श्रीनगरमध्ये आहेत. त्याचवेळी शिंदे यांचे व्यक्तिगत दौरे नेमके किती आवश्यक होते? सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिंदे हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सरकारचे एक महत्त्वाचे घटक आहेत. त्यामुळे शिंदे यांचं श्रीनगर दौऱ्याला जाणं नेहमीच्या राजकीय बाबींपेक्षा काहीतरी वेगळं कारण दर्शवू शकतात. अनेक राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे की शिंदे आणि फडणवीस यांच्यात कदाचित काही अंतर असू शकतं, त्यामुळे शिंदे यांचे दौरे काहींना विरोधाभासी वाटू शकतात आणि यामुळेच राजकारणात नवा वाद उभा राहण्याची शक्यता नाकारता येत नाही असं मत अनेकांनी व्यक्त केलंय. श्रीनगरमध्ये गेलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोशल मीडियावर अनेक फोटो आणि व्हिडिओ पोस्ट केले, ज्यात त्यांनी अडकलेल्या पर्यटकांना भेटल्याचं, विमानतळावर निरोप दिल्याचं, जखमींना भेटल्याचं आणि जम्मू काश्मीरच्या उपमुख्यमंत्र्यांना भेटल्याचं स्पष्ट करण्यात आलं. त्यांच्या या सर्व गोष्टींमुळे त्यांना सोशल मीडियावर मोठा प्रतिसाद मिळालाय. पण एक गोष्ट मात्र महत्त्वाची आहे, शिंदे यांनी या सर्व पोस्टमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा किंवा गिरीश महाजन यांच्या कामाबद्दल कोणतीही टिप्पणी केलेली नाहीये किंवा काहीही बोलले देखील नाहीयेत. तर दुसरीकडे गिरीश महाजन आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर रोजच्या घडामोडींबद्दल माहिती दिली आहे, पण फडणवीस यांनी देखील शिंदे यांच्या श्रीनगर दौऱ्याचा एकही उल्लेख केलेला नाहीये. फडणवीस केवळ गिरीश महाजन यांचं नाव घेतायत आणि त्यांच्याच कामाच्या माहितीची पोस्ट करतायत. याचा अर्थ शिंदे आणि फडणवीस यांच्यात सध्या तरी कोणतीही सार्वजनिक टिप्पणी किंवा संवाद झालेला दिसत नाहीयेच. बरं, फक्त सोशल मीडियावरच नाही तर या दोन्ही नेत्यांकडून एकमेकांबद्दल काहीही बोललं जात नाहीये. हे सर्व काही पाहता शिंदे आणि फडणवीस यांची सोशल मीडिया वापरण्याची पद्धत आणि ते एकमेकांचे काम कसे स्वीकारतात यावर अनेक तर्क वितर्क आणि चर्चा सुरू आहेत. फडणवीस हे एकीकडे गिरीश महाजन यांच्या कामावर लक्ष केंद्रित करतायत, तरीही शिंदे यांचं श्रीनगर दौऱ्यावर लक्ष ठेवून ते त्यांच्या कार्याला प्रतिसाद देतील असं अनेकांना अपेक्षित होतं, पण तसं झालंच नाही. त्यामुळं राजकीय वर्तुळात भविष्यात आता मोठा काहीतरी घडामोड होतीये की काय असं चित्र उभं राहिले. महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे नाराज राहिले तेव्हा उघड उघड त्यांची नाराजी दिसून आल्याचं पण पाहिलं, पण फडणवीस काहीही न बोलता गप्प आहेत, म्हणजे एकंदरीतच ते नाराज आहेत अशा चर्चा होण्यामागं काहीही चुकीचं नाही. कारण संपूर्ण विचार केला तर हा मुद्दा पुन्हा कुठेतरी हिंदुत्वाकडे वळताना दिसतोय आणि त्यामुळेच अशा चर्चा देखील आहेत की जिथं फडणवीसांनी जाणं अपेक्षित होतं तिथं शिंदे गेले. त्यामुळे फडणवीस आणि त्यांचं सुरू असणारं बचाव कार्यासाठीचं योगदान साईडलाईन होऊन eknath shinde आता हायलाईट होताना पाहायला मिळतात. या सर्वावरूनच तुम्हाला काय वाटतं? भविष्यात काहीतरी मोठा गेम किंवा काहीतरी मोठी घडामोड होईल त्याचीच ही सुरुवात आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.